Face mask celebrity कसे मस्तपैकी चेहऱ्याला काहीतरी मास्क लावून छानपैकी झोपलेले रिलॅक्स दिसतात. सो फेस मास्कचं मेन कामच हायड्रेशन आणि रिलॅक्सेशन आहे. सो हे face mask आठवड्यातून एखाद वेळा वापरायला काहीच हरकत नाही आहे. Face mask जे बनलेले असतात ते नॉर्मल सेल्युलोज किंवा फायबर्सचे टिश्यू पेपरचे बनलेले असतात आणि ते ज्या सिरम किंवा लिक्विडमध्ये बुडवलेले असतं ते नॉर्मली मिनरल्स, विटामिन्स आणि फ्रूटचा एक्स्ट्रॅक्ट असतो. त्याच्यामध्ये बुडवून ठेवल्यामुळे तो टिश्यू पेपर जो असतो तो पूर्ण ते ऑब्झर्व करून ठे ॲब्झॉर्व करून ठेवलेलं असतं त्यांनी आणि ते तुम्ही स्किनला लावल्यानंतर तुमच्या ते स्किनमध्ये मुरतं. तर नॉर्मली पाच ते दहा पंधरा मिनटं जो face mask आपण लावून ठेवतो त्याच्यामुळे स्किनवरची डर्ट निघायला मदत होते. नॉर्मल जर तुमची ड्राय स्किन असेल, हलकेसे पॅचेस वगैरे असतील तर ते सुद्धा निघायला त्यांनी मदत होऊन जाते. त्याचनंतर हे इन्स्टंट असा ग्लो आणतो. जर तुम्हाला कुठे पार्टीला वगैरे जायचं असेल किंवा तुम्हाला इन्स्टंट असा ग्लो हवा असेल तर कुठेही जाण्यापूर्वी एक तास आधी ते तुम्ही मास्क लावलं तरी स्किन लगेच प्लम्पी आणि हायड्रेटेड अशी दिसते. सो लावण्याची योग्य पद्धत काय आहे तर हे मास्क नॉर्मली एक दहा ते पंधरा मिनटं आधी फ्रीजमध्ये ठेवा, ते थंड होऊ द्या आणि थंड झाल्यानंतर चेहऱ्याला लावा. किंवा जर तुम्ही रेग्युलर यूजमध्ये करणार असाल तर झोपण्यापूर्वी अर्धा तास आधी मास्क हे लावा. त्याच्यानंतर मॉइश्चरायझर अप्लाय करा, जेणेकरून जे फेस मास्कचं जे सिरम किंवा लिक्विड आहे ते स्किनमध्ये छानपैकी मुरेल आणि स्किन हायड्रेटेड राहील. तर ही झाली फेस मास्कची माहिती. बट आता हे कसे लावले पाहिजे तर जर तुमची ऑइली स्किन असेल तर नॉर्मली सॅलिसिलिक ॲसिड असलेले आठवड्यातून एक ते दोन वेळा लावायला काहीच हरकत नाही आहे. जर ड्राय स्किन असेल तर hyaluronic acid, shea butter, niacinamide content असलेले face mask तुम्ही लावले पाहिजे आणि तेही आठवड्यातून एखाद किंवा दोन वेळाला अप्लाय करायला काहीच हरकत नाही. पण याचा फार असा काही परमनंट असा फार रिझल्ट येत नाही, याचे रिझल्ट टेम्पररी असतात. पण हे स्किनला हायड्रेटेड करण्याचं जे काम करतात आणि रिलॅक्स करण्याचं जे काम करतात त्याचा उपयोग मात्र तुमच्यासाठी खूप छान होतो. आणि स्पेशली अगदी तीस चाळीसच्या एजमधल्या आपल्या जर काही मैत्रिणी असतील तर स्ट्रेस रिलॅक्सेशनसाठी हे खूप छान काम करतं, असा माझा स्वतःचा अनुभव आहे आणि खूप पेशंटवरचा अनुभव आहे. सो नक्कीच तीस चाळीस नंतरच्या आपल्या सगळ्या मैत्रिणींनी हे अप्लाय केलं पाहिजे. स्वतःसाठी अर्धा तास द्या आणि छानपैकी मास्क लावा. सो हे face mask नक्की वापरा. आता कोणते वापरले गेले पाहिजेत तर खूप महागडे असे face mask असतात, पण नॉर्मली डॉक्टर रशेल्सचे एफ डी ए अप्रुव्हल आहेत. नॉर्मली सेवन्टी एटी रुपीजपासून त्याचे सगळे मास्क मिळतात आणि ते mask normally ninety nine percent कोणाला त्याचे साईड इफेक्ट्स किंवा काही कॉम्प्लिकेशन्स येत नाही. पण अगदी वन पर्सेंट जर तुमची स्किन खूप सेन्सिटिव्ह असेल तर मात्र हलकीशी रॅश वगैरे येऊ शकते, पण बाकी तसं त्याचे कधीही साईड इफेक्ट्स मी तरी पाहिलेले नाही आहेत. सो नक्की वापरा, रिलॅक्स व्हा आणि सगळ्यात महत्त्वाचं हे face mask वापरताना स्वतःसाठी टाईम द्या, स्वतः रिलॅक्स व्हा आणि तो पूर्ण जो अर्धा तास असतो तो फक्त मी आणि फक्त मी माझी म्हणून हे face mask वापरायला सुरुवात करा. रिझल्ट नक्कीच खूप छान येतील. अशाच महत्त्वपूर्ण आणि साध्या सोप्या मराठी भाषेतून सगळ्या माहितीसाठी आपल्या डॉक्टर लेडी या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.